राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आयोजित शिवशस्त्र शौर्यगाथा या प्रदर्शनाचं उद्या मंगळवार 28 ऑक्टोबरला सकाळी 10:45 वाजता उद्घाटन होत आहे. हे उद्घाटन राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते होत असून यात छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेली वाघनखं ठेवण्यात येणार आहे. कोल्हापुरातील लक्ष्मी विलास पॅलेस इथं हे उद्घाटन होणार आहे. ही वाघनखं 3 मे 2026 अखेर कोल्हापूर इथं असणार आहे. हे प्रदर्शन म्हणजे कोल्हापूरवासियांसाठी खास मेजवानीच ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या वाघनख्यांनी अफजलखानाचा कोथळा काढला ती वाघनखं सातारा, नागपूर, कोल्हापूर आणि मुंबई येथे भारतीयांना पाहता येणार आहे. यापैकी सातारा आणि नागपूर येथील त्यांचा प्रवास पूर्ण झाला असून पुढील 6 महिने ते आता कोल्हापूरमध्ये असणार आहेत. इंग्लंडमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून आणण्यात आलेली या वाघनख्यांचं शिवशस्त्र शौर्य हे वीरश्री जागवणारं प्रदर्शन महाराष्ट्रात आयोजित करण्यात आलं आहे. कोल्हापूर इथं होणारे या कार्यक्रम प्रसंगी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातील भाजपचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, भाजप आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या वाघनखांच्या सुरक्षिततेसाठी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. आतमध्ये जाणाऱ्या प्रत्येकाची पडताळणी करूनच सोडण्यात येणार असून सर्वत्र CCTV लावण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं.